नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आज सुट्टी आहे त्यामुळे कुठेतरी जायचं म्हणून फिरायला निघालो होतो. असंच अचानक ठरलं वीरला यायचं. आता वीरला आलतो, मंदिरात दर्शन झालं आहे आमचं. आता इकडं आम्ही धरणाकडे चाललो आहे. वर जायला धरणे.
आम्हीच पाणी करायला आलो. अलाउड नाही म्हणजे.
मंदिरात जायचं.
शांत वातावरण इथे एकदम. चला तुम्ही आता सुरुवातीपासून पहा.
केलाय तो आता येतो म्हणलाय, त्याला आता चौफुल्यावर घ्यायचंय.
आले आता तुम्ही सांगितलं ही सगळी माहिती. आता आपलं बी चुकतं, आपण असं अचानक निघतो. सकाळी निघाल्यावर कुठंतरी जाता येतं 100-150 तरी. अमोल शेठचा फोन आला म्हणून आज आपण निघलो, नाही तर आपण मग युज्युअली संध्याकाळी भेटतो. येतानाच म्हणलो होतो काल पुण्यावर ना आपण संध्याकाळी भुलेश्वरला जाऊ, येताना रघुनंदनला जेवण करू. पण तिथं गर्दी लय होती राव. त्या दिवशी एकाचा व्हिडिओ बघितला, पारती बाहेरचंच गेट बंद असतं इकडचं.
रघुनंदन तर मंडप टाकून चाललं.
इंग्रज ह्याच मंदिराला 110 रुपये देत होते देवाबत्तीला.
कुठले ह्या?
त्या नागेश्वराच्या.
हा.
म्हणजे एवढ्या वर्षापूर्वीचं जुनं मंदिर आहे.
जुनं मग पत्र बित्र आहेत का त्यांच्याकडे, लेटर आहेत का?
हा. 110. हा?
पोरांच्या तर गेलाय म्हणलं डोक्याने. हो सांगा ना, ह्यालाच माहिती नेमकं कसं काय होतं.
कळेल तुम्हाला. मग एक अंदाज घेत ना बघा होतंय का नाही तसं.
गाडी जोरात फिरव जाऊ दे. रॉकी बिकी मार.
लय बी नको फिरू, नाही तर शेवटचीच हवा खाते.
डायरेक्ट फिरायची चौफुलवाल्याच्या इकडे यायची.
हवाच हवा.
रणजित चालला होता सुपारीला, त्याला आता आम्ही थांबवलं इथं चौफुल्यावर. जर 2-3 परमिशन काढल्यात म्हणून थांबल्या आता इथं चौफुल्यावर. त्याला घ्यायचं आता इथनं. आम्ही वरवंडमध्ये
बाईक घे ना तू अजून तसला.
घातलाय बाबा बॅग मध्ये काढलाच नाही.
आहे की बॅग मध्ये माग
बाईक नाही भारी आवाज.
त्याने लय जास्तच आवाज येतोय पण ठळक असं मला वाटतं.
बॅग कमी करता येतो ना मग तो त्याला.
हा ते आहे.
संपलाय बाई असं.
चालल्याला माणूस तुम्ही थांबवताय. इकडं चालला होता इकडे
बरं, सांग परत फोन करून जा म्हणा, आमचे कॅन्सल झाले.
कुठं आहे ते?
जाऊ द्या पुढं त्या झाडापासून लेफ्ट.
वर घ्यायचं त्या साईड.
थोडा वर जाऊन तसंच लेफ्ट घ्यायचं आपल्याला.
मग आता आपण थोडक्यात तिथनं सुप्यात येणार होतो, त्याच मार्गे जायचं का परत?
तिथं बोलवर थांबली.
कुठं रे?
आपण सुप्याच्या चौकातच जाणार. तीन चार तर नक्की पळाली असती तिथली.
तिथे एक होता ना अध्यक्ष, ते नसता का, ते नाही घाबरत मला.
कोण?
आता ते एका पक्षाचा अध्यक्ष.
गाडी बघ की त्या स्विफ्टच्या पुढे.
गाडी आहे स्विफ्टच्या पुढं.
गाडी दिसली पण गाडीत नाही दिसत ही.
नाही, गाडीत नाही तीच.
कुठे आहे भैया?
बरोबर आहे, ते काम आहे त्यांचं.
चला. अयो.
किंवा कोणचा होय अध्यक्ष म्हणलं?
अरे अरे अरे. संक्रांती काय ना.
कुणा तुझ्या?
ते आल्याच्या पुढे मग म्हणलं काय करायचं काय करायचं,
बरं का रे गौरव,
हा.
चला.
परत किती वाजता येणार?
तर आता 12 वाजले, 3 वाजेपर्यंत, 3-4 वाजेपर्यंत, 4.
हा, ओके. बाकी कुठं दौरा आहे का?
लेट झालं तर का?
बाकी नाही, बाकी नाही.
होय दादा, लेट झालं तर
मग काय, तुम्ही लेट झाला यायला, आम्ही बराच वेळ थांबलो होतो.
जाऊ दे.
त्यांना अडचणच होत होती काय नाही ह्याची. लेवल 2 च का कितीच जॅकेट होती, लेवल कोणती होती त्याची?
काय माहिती, फाडून काढले आता, पडले तसं. मला तीच आठवण नाही करत आहे ते जॅकेट घातलेलं.
डॉक्टरने लावली कात्री.
त्याला देऊन टिप टाकून हे तरी वापर.
अरे त्याचा अख्खा पुढचा गायब आहे.
अरे चेन बसावते की.
बाय, आता त्याचा बड्डे आहे पुढच्या महिन्यात, त्याला दे एक जॅकेट घेऊन रायडिंगचं. जाऊ दे, होईन खर्च. मी हँड ग्लोव्ह आणतो तसले, मी हँड ग्लोव्ह आणतो, तू जॅकेट आण.
हा, म्हणजे ह्यो जाय नाही रायडिंगला, त्याला कशाला लावीन आता?
हेल्मेट तर आहे त्याच्याकडे.
आम्ही खरंच आज गाडीवरच चाललो होतो, बुलेट आणि R15 घेऊन याला तो ह्याला शिव कुठला तो तोरण्याला. पण परत म्हणलं तिथपर्यंत टू व्हीलरवर जायचं आणि परत तिथं जाऊन वर चढायचं, दिवस जाईन, आता लय लेट
शिवनेरीला
आम्ही चाललो होतो म्हणजे ह्याला नव्हतं नेणार काय?
झालाय. आता टू व्हीलरवर त्याला सोडतात का कुठं, विचार बरं.
तुला नेणारच नव्हती यार.
त्या दिवशी आलता की टू व्हीलरवरच फाट्यावर.
कुठंच नाही. आता बसलाय, तुला सांगितलंय कसा बसलाय.
अरे अरे त्याला टू व्हीलरवर त्याला बी माहित काय रणजित, तुला टू व्हीलरवर सोडलं असतं तोरण्याला. मग
अरे वीरला म्हणून तरी सोडलंय. वीरच्या जागेवर जर तुला सांगितलं असतं ना बारामती, तरी सुद्धा नसतं सोडलं. वीरमुळे सोडलंय तुला. काय वाटतं तुला?
पण मला सगळ्यांनी म्हणजे मनापासून सांगा, मी म्हणलो रणजितला घेऊ तर मजा आली का नाही तुम्हाला?
मजा आली ना, लय मजा आली.
काय गावाला लावलंय साहेब तुम्ही?
मी म्हणलो रणजितला घेऊ मजा आली का नाही?
हा, इकडं पडवी.
कुशेगाव पडवे. पार्सल नाही, कट करून द्या पाच पण, कट करून द्या पाच पण.
ठीक आहे, हे काय इथे
काय स्कॅनर राहू द्या, मी करतो तिथे जाऊन.
बंद आहे, चालू करावं लागेल.
बरं राहू द्या, कॅश देतो मग या. काय म्हणला? हा, प्रत्येकाला एक.
जेल की बाहर हे. चांगला ना?
नाही काय तू चांगलं.
तो तू गाडीत बसल्यापासून बोलायला सुद्धा बंद झालाय. किती किलोमीटर आहे अजून?
अजून असं ना 20-25 असन.
आता वाले लागल ना?
20-25 असन ना अजून होय.
ते जातानी 7-8 ट्री गार्ड टाकूनच घ्यावं लागते गाड्या.
एवढं नसेल. काय?
इथलं जेजुरीतनं लेफ्ट मारला येणार हायवे नाही हो.
हा.
मग ह्यो तर लोणावळ्याला जातो ना, पुढं कुठं जातो मग?
बरोबर.
आणि काय मागाशी नाही म्हणणार तुम्ही दोघं बी?
मग अशी मी काय म्हणत होतो मग?
काय म्हणणार मग?
हा, पण निरा नाही लागत या रोडला.
अरे निरा खुर्द आहे बाबा इथं पुढं, तुला माहिती का?
ए का निरा त्या रोडला पुढे.
निरा निरामूळ.
निरा मोरगाव पुढे
आयला अमोल शेट रोड भारी वाटायला लागला
अरे दोन
गेल्यावर निरा
ह्यो पण.
आहेत, निरामूळ आणि निरागुळ.
लागत.
मस्त वाटतंय लागा इकडं.
भारी वाटतंय का नाही आता खरंच?
लय भारी वाटतंय.
ते डोंगर तर बघ ना, काय डोंगर आहे.
पुढं डाव्या बाजूला डोंगर दिसतील ना, ती वाल्या कोयाचा डोंगर आहे.
तिथं वाढल्या होता ना.
आपण मधनं आलतो तिकडून त्या रोडने, त्या गेटाने आलतो आपण त्यावेळेस होतो.
चला सोबत.
दर्शन झालंय आमचं आता इथं, पण आवाज येत नाही इथं, जरा थोडा हे चाललंय इथं कीर्तनांचं. माग आहे गावात इथंच काय गाव चालत बस इथं पुढं. मंदिरात दर्शन झालंय आमचं. आता इकडं आम्ही धरणाकडे चाललोय. वर जायला धरण आहे.
आम्हीच पाणी करायला आलो. अलाउड नाही म्हणजे.
शांत वातावरण इथे एकदम.
डॅमच्या इथं पोहोचलो आम्ही आता. दिसतंय, वीरचा डॅम आहे पूर्ण, भरपूर पाणी, लय वारं सुटलंय.
ते पाणी कमी असलं तिथं शेती असते.
काय असते?
शेती.
पाणी कमी असल्यावर.
हा, तिथं असते झाडांची. टपरी का?
हो.
तिथे आहे.
चला, आम्ही आता वर जाऊन आलो, आता निघालो आम्ही इथनं. चला बस.
हो, मी म्हणतो त्या माणसानेच लावले गेट.
कुठल्या? तेव्हा आला येताना लावून.
त्यांनी परत जाऊन तो म्हणलं बाबा हलकं नाही अलाउड म्हणून.
तिथे होतीच म्हणते, एखादा पाणी सोडून जायचं पाहिजे. वर आहेत ना साहेब मग?
हा, वर आहेत ना.
साहेबांकडे ड्रेसच आहे फक्त.
ते डॉक्टरला भेटायचं.
चला, हा ब्लॉग आता इथेच एंड करतो. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.